Good morning everyone. आपण पाहत आहोत पाठ कार्य आणि ऊर्जा. मुलांनो, आपण मागच्या दोन पाठामध्ये पाहिले पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा. त्यानंतर आपण पाहिलं ऊर्जेची रूपे, स्थितिज ऊर्जा, गतिज ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा. कार्य आणि ऊर्जा यांचा परस्पर संबंध आपण अभ्यासलेला आहे. कोण बल लावल्याशिवाय वस्तूचे विस्थापन होत नाही, होणे शक्य नाही. ठीक आहे. आणि बल लावून विस्थापन झाले नाही तर कार्य होणार नाही. त्यानंतर आपण दैनंदिन व्यवहारामध्ये ऊर्जा अनेक कामी वापरत असतो. प्रकाश ऊर्जा वनस्पती अन्न तयार करतात. विद्युत ऊर्जा अनेक उपकरणांमध्ये वापरली जाते. ठीक आहे. रासायनिक ऊर्जा फटाक्यांमध्ये असते. प्रकाश ऊर्जेचा वापर करून वनस्पती अन्न तयार करतात. त्यानंतर ध्वनी ऊर्जा, या फटाक्यांमध्ये ध्वनी ऊर्जा असते. यामुळे काय होते, भांडी पडतात, खिडकीची तावदाने फुटतात. असे अनेक बाबतीत आपण ऊर्जेची वेगवेगळी रूपे आपण अभ्यासलेली आहेत. आता आपण अभ्यासूयात ऊर्जेचे रूपांतरण. ऊर्जा ही अक्षय असते मुलांनो. ठीक आहे. तर ऊर्जेचे रूपांतरण, निसर्गामध्ये ऊर्जा एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात ही रूपांतरित होत असते. पहा, एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात रूपांतरित होते. इथे ही विद्युत ऊर्जा आहे. आपण ज्या वेळेला लाईट लावतो, पहा, आपण ज्या वेळेला लाईट लावतो त्यावेळेला ती प्रकाश ऊर्जेमध्ये, तिचे विद्युत ऊर्जेचे रूपांतरण प्रकाश ऊर्जेमध्ये होते. ठीक आहे. ज्यावेळेला आपण गॅस शेगडी पेटवतो त्यावेळेला विद्युत ऊर्जेचे रूपांतरण उष्णता ऊर्जेमध्ये होते. आपण इस्त्री पेटवतो, विद्युत ऊर्जेचे रूपांतरण कशामध्ये होते, इस्त्री म्हणजे उष्णता ऊर्जामध्ये होत असते. ऊर्जेचा सर्वात मुख्य प्रमुख स्रोत आहे कोण? सूर्य. ऊर्जाचा प्रमुख स्रोत कोण आहे? सूर्य. सूर्यप्रकाशामध्ये उष्णता ऊर्जा असते. आपल्याला सूर्य भरभरून ऊर्जा देत असतो. प्रमुख स्रोत का? तर प्रकाश ऊर्जेचा वापर करून वनस्पती अन्न तयार करतात आणि मग हे आपण अन्न काय करतो, आपण ऊर्जा म्हणून अन्नाचा वापर करत असतो. आणि हे ऊर्जा जी आहे एकातून दुसऱ्यामध्ये रूपांतरित होते. सूर्याची उष्णता पाण्यामध्ये, पाण्याची वाफ होते, हो ना. पहा, या ठिकाणी जर पाऊस पडायचा झाला, ते नाही आहे आकृती, बरं ठीक आहे. जर पाऊस जर पडायचा असेल, पहा सूर्य हा सर्व ऊर्जाचा प्रमुख स्रोत आहे. तर ज्या वेळेला पाऊस कसा पडतो मुलांनो, जलाशय जे असते, पाणी जे असते, या पाण्याची वाफ होते, म्हणजे इथं स्थितीज ऊर्जा आहे. ठीक आहे. सूर्याची उष्णता ऊर्जेचं रूपांतरण कशात झालं, स्थितीज ऊर्जेमध्ये झालं. आणि मग या वाफे थंड होऊन याचा पाऊस पडतो. पाऊस पडतो म्हणजे त्याला गती मिळाली, म्हणजे गतीज ऊर्जा प्राप्त झाली. धरणात साठवलेले पाणी विशिष्ट स्थितीमध्ये असते, ती स्थितीज ऊर्जा आहे. धरणातून पडलेले पाणी गतीज ऊर्जा आहे. ठीक आहे. त्यानंतर जलविद्युत केंद्रामध्ये पहा, या ठिकाणी जलविद्युत केंद्रामध्ये गतीज ऊर्जेमध्ये रूपांतर होते. पहा, स्थितीज ऊर्जेचे गतीज ऊर्जेमध्ये रूपांतर होते. पाणी जनित्रातील पात्यावर पडते, ते पाते फिरले की मग जनित्राला गतीज ऊर्जेमुळे गती मिळते, ऊर्जा मिळते. आणि पाते फिरल्यामुळे परत या गतीज ऊर्जेचे रूपांतरण विद्युत ऊर्जेमध्ये होते आणि पुढे त्याचे रूपांतर पुन्हा विविध रूपेमध्ये होते. मग विद्युत ऊर्जेचा वापर करत असताना आपण पहा, बल्ब लावला, प्रकाश ऊर्जेत रूपांतर होते. पंखा चालू केला, त्याला गतीज ऊर्जा प्राप्त होते. तुम्ही टेप चालू केला, आपल्याला ध्वनी ऐकू येणार आहे. TV चालू केला तर प्रकाश ऊर्जा पण आहे, ध्वनी ऊर्जा सुद्धा आहे. ओव्हन लावलात, उष्णता ऊर्जेमध्ये त्याचे रूपांतर होत असते. अशाच प्रकारे वनस्पती अन्न तयार करतात, प्रकाश ऊर्जा घेतात आणि मग ते साठवून ठेवतात अन्न, त्याचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतरण होते. अशा पद्धतीने ऊर्जेचे एका ऊर्जेचे दुसऱ्या ऊर्जेमध्ये रूपांतरण होण्याची क्रिया म्हणजे ऊर्जेचे रूपांतरण. आलं लक्षात? मग ह्या ऊर्जेची पारंपरिक आणि अपारंपरिक असे स्रोत आहेत. पारंपरिक म्हणजे परंपरेने चालत आलेले पेट्रोल, डिझेल, कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू हे सारे परंपरेने चालत आलेले आहेत, त्यांना म्हणायचं पारंपरिक ऊर्जा. ठीक आहे. गौऱ्या बनवतो आपण, लाकूड वापरतो इंधनासाठी. त्यानंतर पेट्रोल, डिझेल हे पुन्हा निर्माण होत नाहीत मुलांनो, याचे साठे संपत आलेले आहेत, याचे साठे मर्यादित आले आहेत. म्हणून आपण पारंपरिक ऊर्जाचा वापर कमी करून आपण अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा वापर केला पाहिजे. अपारंपरिक म्हणजेच नवीकरणीय स्रोत. अपारंपरिकला म्हणतात नवीकरणीय आणि पारंपरिकला म्हणतात अनवीकरणीय. अनवीकरणीय म्हणजे पुन्हा नव्याने होणार नाही.
अनवीकरणीय. नवीकरणीय आपण पुन्हा नव्याने तयार करू शकतो, पुन्हा पुन्हा उपलब्ध होतात. आता सौर ऊर्जा, सूर्य हा ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला त्याची ऊर्जा मिळणार आहे. ती अखंड आहे, अक्षय आहे, ती क्षय होणार नाही. क्षय म्हणजे नष्ट, कमी होणार नाही, अखंड आहे. मग विविध स्वरूपात आपल्याला वापरता येते. आता आपण पाहतो मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सौर ऊर्जा हे असं सौर ऊर्जेचं असं पॅनल लावलं जातं आणि या ठिकाणी याच्यावर अनेक यंत्रणे कार्यरत असतात. सौर चूल असेल, सौर जलतापक असेल, सौर विद्युत गट असेल, असं अनेक या ठिकाणी साधनं याच्यावर उपलब्ध आहेत. ठीक आहे. पाणी गरम करणे, धान्य वाळवणे हे सारे सूर्याच्या पासून मिळणाऱ्या ऊर्जेमुळे होते. अन्न सुद्धा शिजवता येते. सौरपेटी ऐकलं असाल ना तुम्ही, त्याच्यामध्ये भात वरण करता येतं, रवा भाजता येतो, हे नाही, सौरपेटी. ठीक आहे. त्यानंतर अजून काय, शेंगा भाजता येतात. हां, मग सौरपेटीमध्ये सौर ऊर्जेचा वापर केलेला असतो. ठीक आहे. मग पहा आता यामध्ये सौर संयंत्रात आहे अनेक सौर विद्युत घट असतात. तर सौर विद्युत घटामुळे विद्युत ऊर्जा मिळवणे सुद्धा शक्य झालेले आहे. तर सौर जलतापक यासारखे सौर विद्युत प्रमाणेच पवन ऊर्जा. पवन ऊर्जा म्हणजे वेगाने ज्यावेळेला वारे वाहतात, वेगाने वारे वाहिले की या ठिकाणी पवनचक्कीद्वारा विद्युत निर्मिती केली जाते. आणि या पवनचक्कीचा वापर विहिरीतील पाणी काढण्यासाठी होतो, रस्त्यांवरचे दिवे सुद्धा लावण्यासाठी जसं सौर ऊर्जेचा होतो तसेच या ठिकाणी पवन ऊर्जेचा सुद्धा निरनिराळ्या कामांमध्ये वापर करता येतो. त्यानंतर सागरी ऊर्जा. आपण पाहतो सागरांमध्ये अशा मोठ्या मोठ्या लाटा असतात आणि या मोठ्या मोठ्या लाटा असतात, त्या लाटांवर ऊर्जा निर्मिती करता येते. भरती ओहोटीमुळे या लाटा निर्माण होतात. मग हे भिंतीत बसवलेली जनित्राची पाते फिरू लागतात. समुद्राचा जो चिंचोळा जो भाग असतो त्याला खाडी म्हणतात. ठीक आहे. खाडीकडचा चिंचोळा भाग या ठिकाणी भिंती बांधतात आणि भरती ओहोटीच्या वेळी या ठिकाणी जनित्राची पाती या लाटांमुळे फिरायला लागतात आणि वीज निर्मिती होते. मग समुद्र लहरींपासून मिळणारी ऊर्जा. ठीक आहे. त्यानंतर आहे अणुऊर्जा. पहा हे जलविद्युत केंद्र. तर ह्या धरणामध्ये उंचावर साठवलेले पाणी असते आणि उंचावर साठवलेले जे पाणी असते या पाण्याच्या वापराने या पाण्याने जनित्राची उंचावरून जे पाणी पडतं म्हणजे हे गतिज ऊर्जा आहे. ठीक आहे, यामुळे जनित्राची पाती ही फिरतात. पाती फिरली की मग त्या फिरणाऱ्या पात्यांमुळे विद्युत निर्माण होतो आणि याच्यातून ह्या पाण्याचा पुन्हा आपल्याला पुनर्वापर सुद्धा करता येतो. तर महाराष्ट्रामध्ये कोयना धरणावर मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे, समुद्र लहरींपासून मिळणारी ऊर्जा. आता आपण पाहिलं लाटांपासून एखाद्या ठिकाणी पाणी नियमित वर खाली होत असते आणि याच गोष्टींचा वापर करून विद्युत निर्मिती करता येते. त्यानंतर अणुऊर्जा. पहा, वीज टंचाईचे मोठे संकट आहे आणि यामुळे विजेचे उत्पादन सुद्धा केले पाहिजे. आणि मग युरेनियम आणि थोरियम यासारखे जड मूलद्रव्य जे असते यांचे विघटन होत असताना, विघटन होताना यांच्यातून निघणाऱ्या उष्णतेचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. ठीक आहे, आणि मग आपल्याला वीज निर्मिती करणं तसंच ऊर्जा बचत करणं ही नितांत गरजेची गोष्ट आहे, ही गरज आहे. ऊर्जेची बचत केली नाही तर जागतिक तापमानसारखे संकट ओढावते आणि याची चिंता तर सगळ्यांना होत आहे. म्हणून आपण हरित ऊर्जेचा सुद्धा वापर केला पाहिजे. हरित ऊर्जा म्हणजे काय पहा, ऊर्जा बचत आणि हरित ऊर्जा की ज्या ऊर्जेमुळे कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड यासारखे कार्बनचे विविध घटक वातावरणात सोडले जात नाहीत, अशा ऊर्जेला म्हणायचं हरित ऊर्जा. आलं लक्षात? भरपूर या ऊर्जा स्रोताच्या वापरामधून कार्बन, धूर असे जे घटक आहेत जे हार्मफुल आहेत, धोका नुकसान करणारे आहेत, तर हे वातावरणात सोडले जात नाहीत किंवा निर्माण होत नाहीत. अशा ऊर्जांना म्हणायचं हरित ऊर्जा. आणि आज अशा हरित ऊर्जांचीच गरज आहे. आलं लक्षात? म्हणून आपण पारंपरिक ऊर्जेचा वापर न करता होता होईल तेवढं अपारंपरिक ऊर्जेचा वापर केला पाहिजे, ऊर्जेची बचत केली पाहिजे. ऊर्जेची बचत ही काळाची गरज आहे. पेट्रोल, डिझेल याचा वापर आपण काटकसरीने केला पाहिजे. सार्वजनिक वाहनांचा वापर केला पाहिजे. ठीक आहे. सौर ऊर्जेचा वापर आपल्याला सूर्य भरभरून देण्यासाठी बसलाय, मग आपण त्याचा वापर करून सौर घटावरची म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारी आपल्याला साधने वापरली पाहिजेत. आलं लक्षात? अशा पद्धतीने कार्य आणि ऊर्जा कोणतेही बल लावल्याशिवाय कार्य घडून येत नाही. विस्थापन झाले तर त्याला कार्य म्हणतात. आणि प्रत्येक पदार्थांमध्ये काय असते तर कार्य करण्याची क्षमता म्हणजेच ऊर्जा ही असते. आलं लक्षात? ओ.